नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, हे जे आज दिसते हे मका आहे, सर्वांनी ओळखलं असेल ओळखलं असेल तर एक लाईक तर करा. मक्याचे असे अनेक आयुर्वेदिक उपयोग आहेत. नुसतं आपण एक फक्त मका खाण्यासाठी वापरतो, पौष्टिक आहार आहे हे तर मान्य आहे सर्वांना, परंतु त्याचे आयुर्वेदिक उपयोगसुद्धा खूप आहेत. तर बघा, आपल्या पूर्वी खेडेगावात आपल्या प्रत्येकाच्या घराच्या मागे वाडा असायचा. त्या वाड्यात प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेस म्हणजे मे महिना एंडिंग पूर्ण असं बघा, पूर्ण जे कचरा गवर वगैरे जे असायचं, गवत वगैरे सर्व पेटवून वाड्यात असं वाड्यात तयार केलं जायचं मशागत करून, आणि त्याच्यात मके पेरले जायचे. तेही कोणते गावठी असायचे पूर्वी बघा, छोटे छोटे मके असायचे. आता ते तर नामशेषच झालेत, नुसते हायब्रिड किंवा आता हे नवीन पद्धतीचे बियाण्याचे मके आलेले आहेत. पूर्वी गावठी छोटे छोटे असायचे, चवीला पण खूप चांगले आणि आयुर्वेदिक पण खूप, त्याच्यात खूप चांगले घटक, पौष्टिक घटक आणि औषधी गुणधर्म पण भरपूर होते. काही हरकत नाही. हाही आता जो आपण मका बघतोय हा आता आपण सध्या तर हे मके आपल्याला बागायती पद्धतीने केलेलेच मिळतात, तरी हरकत नाही. मक्याचे असे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत का तुम्ही ऐकून थकवाल हो. तर तुम्हाला मक्याबद्दल बोललं तेवढं मी कमीच वाटेल, परंतु बरेचसे जण आयुर्वेदिक माहिती देतात पण पूर्ण उपाय कधीच सांगत नाही मित्रांनो. मी एक माझा उद्देश आहे का आपल्याला जेवढं जेवढं माहीत आहे तेवढं दुसऱ्यांना माहीत व्हावं आणि त्याचा काहीतरी उपयोग व्हावा, हा उद्देश आहे. पण बरेचसे जण कसं थोडं माहिती देतात, अर्धी ठेवून देतात आणि पुढील भागात देऊ किंवा असं नंतर असं सांगितलं जाते. तर मी तसं मुळीच करत नाही. मला कोणत्याही पद्धतीचं कोणालाही म्हणजे लपवून ठेवायचं नाही, मी योग्य माहिती देतोय. फक्त माझं काय म्हणणं आहे का तुम्ही कोणतेही व्हिडिओ माझे जे देतो ती पूर्ण बघा. अर्धवट माहिती हानिकारक असं असते, कारण कसं आहे, अर्धवट माहिती आपण ऐकतो आणि काहीतरी करतो, चुकीचं होतं, आपण वेगळंच काहीतरी करतो, म्हणून पूर्ण माहिती बघा. तर मंडळी आता बघा, हा मका आहे, मका मी पूर्ण सोलून झाला माझा बघा. आणि मी हे मक्याला जे रेशीम असते, जे बघा केस असतात त्याला रेशीम सांगतात मक्याचं, ते रेशीम मी आता काढून घेतले बघा. हे रेशीमचा आता उपयोग तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल, एवढं चांगला. तुम्ही हे रेशीम मक्याचं सोलून काढलं, आता हे मी डिशमध्ये काढलेलं आहे. हे रेशीम तुम्ही त्याचा उपयोग ऐकाल तर थक्क होऊन जाल, कारण का तर एवढं आयुर्वेदिक बघा, हे असं असते रेशीम, मस्त लुसलुशीत मऊ. तर काय करायचं तुम्ही, हे रेशीम साधारण दोन मक्याचं काढायचं. आता तुम्हाला पहिले सगळं हे करतो, दोन मक्याचे रेशीम काढले मी आणि ते ग्लासभर पाण्यात टाकायचं आणि पूर्ण उकळवून घ्यायचं.
उकळवल्यानंतर ते पाणी स्वच्छ गाळून घ्यायचं आणि ते त्या पाण्याचा वापर तुम्ही सकाळी एक कप, संध्याकाळी एक कप किंवा सकाळ दुपार संध्याकाळ घेतला तरीही चालेल. आयुर्वेदिक आहे, कोणतंही साईड इफेक्ट नाहीत, एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर ऐकाच पुढे आता मी सांगतो ते. तर मंडळी बघा, बऱ्याचशा जणांना मुतखडा आजाराचा त्रास होतो. मुतखडा आजार हल्ली कॉमन झाला आहे. कारण का तर बोरचं पाणी किंवा क्षारयुक्त पाणी पिल्यामुळेही स्टोनचा त्रास होऊ शकतो. तर काय करा मंडळी, तुम्ही स्टोन होऊ नये म्हणून पाणीसुद्धा भरपूर प्या आणि बियायुक्त जे पदार्थ आहेत ते खाऊ नका. तर मला मी आहाराविषयी जात नाही, तर मी फक्त तुम्हाला आता उपाय सांगतो. बघा काय करायचं, सोपा आणि साधा उपाय तुम्ही सहज करू शकता. कारण असं तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलंही नसेल. कारण आमचे आजोबा मुतखड्याला हे साधा आणि सोपा उपाय द्यायचे. मी विचारायचो पहिले, हे असं काय करताय नेमकी, तर आता ते मला त्यांनी नंतर सांगितल्यानंतर मला कळालं. तर भरपूर खूप आयुर्वेदिक उपाय दुसरे आहेत. तर बघा, ज्यांना ज्यांना मुतखडा झालाय तुम्ही काय करू शकता, हे जे मक्याचं रेशीम काढायचं, दोन मके घ्यायचे, दोन तीन घ्या, जर चार मके घेतले तर दोन ग्लास पाणी, म्हणजे चार मके घेतले तर चार मक्याचं रेशीम काढायचं, दोन ग्लास पाणी टाकायचं, चांगलं उकळून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. आणि तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ एक एक कप जर तुम्ही पिला, असं जर तुम्ही नियमित करा, असं केलं तर तुमचा मुतखडा हळूहळू विरघळून तो पूर्ण पडून जाईल किंवा त्याचा भुगा होऊन निघून जाईल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय, अत्यंत साधा आणि सोपा, सहज. तुम्ही जर मके आणले तर ते मके तुम्हाला खायला पण होतील, प्लस तुमचा हा आयुर्वेदिक उपाय पण होईल. तुम्ही असंही करू शकता, तुम्ही फ्रेश मक्याचं आणलं तेही घेतलेलं रेशीम चालेल, किंवा तुम्हाला असं वाटलं का आता आपल्याला नंतरला कधी उपयोग येईल तर ते काय करा, रेशीम काढा आणि सुकवून ठेवा आणि नंतर त्याचा कधी जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा त्याचा उपयोग करू शकता. तर असा हा मक्याचा मुतखड्यासाठी खूप आयुर्वेदिक उपयोग आहे. तसंच बघा, हल्ली कॉमन आजार म्हणजे एक मधुमेह, डायबिटीस. बघा बऱ्याचशा जणांना सहज तुम्ही कोणाला जर सांगाल, काय रे बाबा चहा पितो का, नाही नाही मला डायबिटीस आहे, माझी शुगर वाढले, मी चहा घेत नाही, असं बरंच, किंवा मी गोड खात नाही, असे बघा बरेचसे तुम्हाला माणसं भेटतील. तर आता मधुमेह हा आजार काही कारण अनुवंशिकतेने सुद्धा येतो किंवा आपल्या शरीरातल्या काही बिघाडामुळं, म्हणजे शारीरिक जे काही घटक आपल्या शरीरात अतिरिक्त प्रमाणात साखर वाढते आणि साखरेचं प्रमाण शरीरात वाढल्यामुळे हा मधुमेह आजार होतो. आता मधुमेह आजारात एक मी असं नाही सांगू शकत का हा मधुमेह आजार पूर्ण बरा होईल, पण तुम्हाला मधुमेह हा आजार कंट्रोलमध्ये ठेवण्यास खूपच उपयोगी असं हे औषध आहे मका. तर मी वर सांगितल्याप्रमाणेच काय करा, दोन मके घ्या, सोला चांगले, त्याचं रेशीम काढा, एक ग्लासभर पाणी टाका आणि ते पाणी मस्त बाटलीत भरून ठेवा आणि सकाळी संध्याकाळी एक एक कप घ्या. सकाळी सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी. असं जर तुम्ही घेतलं तर तुमचा मधुमेह नियंत्रणात येण्यास मदत होईल. असा साधा आणि सोपा उपाय आहे. तुमचं जर बघा कोलेस्ट्रॉल वाढलंय, आता कोलेस्ट्रॉल पण बऱ्याचशा जणांचं वाढतंय, कोलेस कोलेस्ट्रॉल वाढले तर कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा हे साधा सोपा उपाय असंच करा. कारण मी प्रत्येक वेळेस आता हे उपाय तुम्हाला सांगत नाही, कारण काय तेच तेच डबल सांगतोय, कारण हेच त्याच्यासाठी चालणार आहे. तर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं तर तुम्ही मक्याचं रेशीम मी सांगितले पण दोन मक्याचं घ्या, सोला चांगले रेशीम घ्या, उकळवा आणि सकाळ संध्याकाळ एक एक कप घ्या. तुमचं कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात येण्यास मदत होईल. एवढा असा हा आयुर्वेदिक मका आहे. तर मंडळी अजून दुसरं बघा, हल्लीचं सगळ्यांचं धावपळीचं जीवन, धकाधकीचं म्हणा, बरेच मानसिक ताणतणाव, अतिरिक्त कामाचा त्रास किंवा अनेक कारणामुळे मानसिक त्रास होतो, नैराश्य येतं. मग तुम्ही याच्यासाठी काय करू शकाल? याचा साधा सोपा उपाय हाच, मस्त चार मके घ्या, वाटला तर चार मके घ्या, दोन ग्लास पाणी घ्या आणि त्याच्यातले हे मका सोलून घ्या आणि जे रेशीम राहते ते टाका आणि चांगलं उकळवून घ्या. उकळवल्यानंतर हे पाणी स्वच्छपणे गाळून घ्या आणि सकाळ संध्याकाळ एक एक कप तुम्ही उपाशीपोटी घ्या, तुम्हाला नक्कीच त्याच्यात फरक जाणवेल. तसंच बघा, बऱ्याचशा जणांना असं अंधुकपणा दिसणे किंवा अचानक अंधुकपणा असं दिसायला लागते, व नेमकी झालं काय, तर यासाठी सुद्धा हा मक्याचा साधा उपाय आहे. यासाठी पण तुम्ही असंच करा, दोन मके घ्या, दोन मके घेतले सोला चांगले आणि त्याचं रेशीम काढा, एक ग्लास पाणी घ्या आणि तुम्ही उकळवल्यानंतर सकाळ संध्याकाळ एक एक कप उपाशीपोटी घ्यायचं. असं तुम्ही नियमित केलं तर तुम्हाला जो अंधुकपणा जाणवतो, अंधुकपणा दिसतोय, तर यासाठी हे मक्याचं रेशीम खूप उपयोगी आहे. तर तुम्ही असा हा प्रयोग करू शकता, पण असं नियमित केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता कसं आहे, प्रमाण तुम्ही वाढवू शकता. जसं म्हणजे आता मी सांगितलं दोन मके घ्या आणि एक ग्लास, तुम्ही चार मके घ्या, दोन ग्लास पाणी, असं तुम्हाला करता येईल. तर हे रेशीम टाकून तुम्ही असं केलं तर तुम्हाला अंधुकपणा दिसणे ही समस्या दूर होते. तसेच बऱ्याचशा जणांना बघा हार्टचे प्रॉब्लेम असतात, हार्ट विकारात हे आयुर्वेदिक खूपच हृदयाच्या विकारासाठी फायदेकारक आहे. तर मक्याचं रेशीम जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणेच असं उकळवून जर तुम्ही सेवन केलं तर नक्कीच फायदा होईल. तर मी ही साधी आणि सरळ सोपी माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर ही मी दिले मक्याविषयी जर दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मंडळी माझ्या रामबाण या उपचार चॅनलला लाईक करा. जर नवीन असाल तर तुम्हाला अजून वेगवेगळी माहिती आजाराविषयी जर माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींना भरपूर प्रमाणात शेअर करा, जेणेकरून त्यांना साधा सोपा उपाय करता येईल. तर मंडळी धन्यवाद.